नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहेत की उद्यापासून 16 जुलै पासून ते 19 जुलै पर्यंतच्या नवी मुंबई मनपाच्या एक्झाम्स आहेत, त्यांचे एकूण परीक्षा केंद्र किती आहेत आणि ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघूया. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि इन्फॉर्मेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे कल्याण डोंबिवली बॅच 2025च्या नवीन बॅचेस मागील हफ्त्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. ठीक आहे, आपण मागच्या वीकमध्ये ज्या नवीन बॅचेस स्टार्ट केल्या आहेत त्याचे स्पेसिफिकेशन असे आहेत की आपण PYQ explanation घेणार आहेत, म्हणजेच लास्ट इयरचे जे पण एक्झाम्स असतात त्या प्रश्नसंचांचे आपण विश्लेषण घेणार आहेत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपण मोफत देणार आहेत. त्यानंतर आपल्याला डिजिटल बोर्डवर जे पण लाईव्ह क्लासेस असतात त्यांचा ऍक्सेस आपण रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अनलिमिटेड टाइम तुमच्याकडे तो ऍक्सेस असणार आहे. तर तुम्हाला हा ऑफर अवेल करायसाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. ठीक आहे, चला तर बघूया का म्हणतात. नवी मुंबई महापालिकेच्या भरतीसाठी 12 जिल्ह्यात केंद्र आहे म्हणते, टोटल महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तर हे 12 जिल्हे कोणते आहे? अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, सातारा, ठाणे, ठीक आहे, नाशिक, अशा प्रकारे हे टोटल 12 जिल्हे आहेत म्हणत आहेत. आणि त्या 12 जिल्ह्यांमध्ये 16 तारखेपासून ते 19 जुलै पर्यंत आपल्या एक्झाम्स होणार आहेत. तर या मुंबई महानगरपालिकेसाठी किती लोकांनी अर्ज केले आणि किती लोकांनी फॉर्म भरला, तर 75,000 पर्यंत तर आतापर्यंत फक्त प्रवेशपत्रच डाउनलोड केल्या म्हणत आहे. फक्त आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत 75,000 लोकांनी प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड केली आहे, तर याच्यापेक्षा जास्त लोकांनी फॉर्म भरले असणार. ठीक आहे, आणि काय म्हणत आहेत, प्रत्येक केंद्रावर एक अधिकारी आणि एक मेन अधिकारी आणि 2 ते 3 त्यांच्या खाली असे टोटल 3 अधिकारी नेमलेले आहेत की काही चुकीचं तिथे घडू नये यासाठी त्यांनी अधिकारी सुद्धा नेमलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आता सज्ज होऊन आपली एक्झाम द्यायची आहे.
आणि जितकं पण अभ्यास केला आता गेल्या मागच्या वर्षात किंवा गेल्या 3-4 महिन्यामध्ये जे पण वाचलं आहे ते तुम्हाला सगळं रिवाइज करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तिथे एखादा प्रश्न असा नको व्हायला की मी हे वाचलं होतं आणि रिव्हिजन करायचं राहिलं, त्यामुळे आठवलं नाही. ठीक आहे, तर चांगला चांगला रिव्हिजन करा, जितकी जास्त होतं टेस्ट सिरीज देण्याचा ट्राय करा आणि जे 40 मार्क आपले नॉन टेक्निकलचे आहेत तिथे जास्तीत जास्त मार्क्स कव्हर करायचं ट्राय करा. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.